दातेवाडी गावातील शेतकरी संतोष पाटील यांचं आयुष्य त्यांची लाडकी गाय गौरी हिच्या भोवती फिरत होते. गौरी केवळ गाय नव्हती, तर ती संतोषच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि आधार होती. या गावात जंगलाची नेहमीच दहशत होती, पण वाघ कधीही वस्तीच्या इतक्या जवळ आले नव्हते. पण एक काळरात्र संतोषच्या आयुष्यात वादळ घेऊन आली. पहाटे जेव्हा तो गोट्यात गेला, तेव्हा त्याला गौरी आणि तिच्या कालवडीचं निष्प्राण शरीर रक्ताच्या थारोळ्यात दिसले. त्यांच्या मानेवर वाघाच्या दातांचे आणि नखांचे खोल घाव होते. संतोषच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचे डोळे कोरडे झाले, पण आतमध्ये सुडाची थंडगार आग पेटून उठली. ही केवळ जनावरांची हत्या नव्हती, तर त्याच्या कुटुंबाच्या भविष्यावर केलेला हल्ला होता. संतोषनं गावकऱ्यांकडे आणि वन विभागांकडे मदतीसाठी धाव घेतली, पण त्याला सरकारी नियमांची आणि कागदपत्रांची नुसतं आश्वासनं मिळाली. त्याला कळून चुकलं की त्याला एकट्यानेच न्याय मिळवावा लागेल. शिकारीचा अभ्यास. संतोषनं शेतीचं काम थांबवलं आणि तो त्या भागात हल्ला करणाऱ्या वाघांचा अभ्यास करू लागला. तो दिवसेंदिवस जंगलाच्या सीमेवर फिरू लागला. वाघाच्या पावलांचा ठसा आणि मागोवा घेत राहिला. त्याला कळले की हल्ला करणारे हे दोन मोठे नर वाघ आहेत, ज्यांना लोक वनराज आणि काळ भैरव म्हणून ओळखतात. संतोषनं एक निश्चय केला, वाघाला मारायचं नाही, कारण कायद्याच्या दृष्टीनं तो गुन्हेगार ठरला असता. त्याला वाघाला शिक्षा करायची होती, त्याचं स्वातंत्र्य हिरावून घ्यायचं होतं. त्यानं जंगलातील एका नैसर्गिक पाणवठ्याच्या ठिकाणी, जिथं वाघ नेहमी पाणी पिण्यासाठी येत, तिथं त्याला सापळा रचायला सुरुवात केली. त्यानं लोखंडी जाळ्यांऐवजी बांबू, वेली आणि दगडांच्या मदतीनं एक विशिष्ट रचना तयार केली. ही रचना अशी होती की मोठ्या वजनाच्या दबावानं तो कोसळून वाघाला हलण्यासारखे सुद्धा ठेवणार नाही. न्याय आणि शिक्षा. पहिल्या रात्री त्याचा सापळा अयशस्वी ठरला, कारण वाघ अत्यंत हुशार होता. दुसऱ्या दिवशी संतोषनं त्याच्या रचनेवर गायीच्या मांसाचे आणि रक्ताचे तुकडे लावले. तिसऱ्या रात्री मध्यरात्रीच्या वेळी वनराज वाघ रक्ताच्या तीव्र वासानं आकर्षित होऊन त्या जाळ्याच्या बरोबर मध्यभागी आला. धपकन मोठा आवाज झाला. बांबूची रचना कोसळली आणि वनराजचे मागचे पाय फटीत अडकले. त्यानं बाहेर पडण्यासाठी धडपड केली, पण तो अधिकाधिक अडकला गेला. त्याच्या वेदनादायक डरकाळ्यांनी संपूर्ण जंगल हादरलं. सकाळ झाल्यावर गावकऱ्यांनी आणि वन खात्यानं जखमी वनराजला बाहेर काढलं आणि त्याचे पाय गंभीर जखमी झाल्यामुळे तो आता शिकार करू शकणार नव्हता. वन खात्यानं त्याला पकडून कायमस्वरूपी प्राणी संग्रहालयात पाठवलं. वन खात्याच्या प्रश्नावर संतोषनं शांतपणे उत्तर दिलं, तो शिकारी होता. शिकार करायला आला आणि नैसर्गिक सापळ्यात अडकला. संतोषनं कायद्याचा भंग न करता आपल्या बुद्धिमत्तेनं आणि कुटुंबावरील प्रेमानं आपल्या गौरीचा सूड घेतला. वनराज आता जंगलाचा राजा नव्हता, तर एका पिंजऱ्यात बंद होता. संतोषनं केवळ स्वतःलाच नाही, तर संपूर्ण गावालाही वाघाच्या दहशतीपासून मुक्त केले.